नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे याच्याबद्दल माहिती सांगतायत पुणे जिल्हा विधी सेवेच्या प्रमुख न्यायाधीश माननीय सोनल पाटील मॅडम यांनी या ठिकाणी आपलं.
दोन हजार पंचवीस या दिवशी नालसातर्फे मेगा लीगल कॅम्प आयोजित केलेला आणि त्या संपूर्ण लीगल कॅम्पची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आमचे पुणे जिल्हा न्यायाधीश वाघमारे साहेब, कचरे साहेब, पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव पाटील मॅडम, आमच्या न्यायालयाचे जजेस बिलाल साहेब, देशमुख मॅडम, भरड साहेब, न्यायालयातले सिनियर वकील, या ठिकाणी चॅनलचेही काही प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यामध्ये T V nine, A B P Majha, Marathi Mayboli, Lokmat, तसेच निलेश जगताप या ठिकाणी यांचं महाराष्ट्र वार्ता, हे चावडी न्यूज, हे या सगळे या ठिकाणी हजर आहेत. सकाळचे वार्ता, पुढारीचे वार्ता या ठिकाणी हजर आहेत. त्यानंतर इथे स्थानिक चॅनल जे आहे पुरंदर न्यूज चॅनल, त्याचेही या ठिकाणी प्रतिनिधी हजर आहेत. या सर्व प्रतिनिधींचं तहसीलदार साहेब, भूमी अभिलेख कार्यालयातील मॅडम आणि त्यामध्ये police inspector Jejuri police station, Saswad police station, त्यानंतर पंचायत समितीचे सर्व अधिकारी, भोर बारचे अध्यक्ष, दौंड बारचे अध्यक्ष आणि आमच्या न्यायालयातले सिनियर वकील झेंडे साहेब, बोत्रे दादा, खाडे साहेब आणि सर्व जमलेले हे वकील मित्र, यानंतर इथे आमचे प्रभातचे प्रतिनिधी हजर आहेत, चौंडकर साहेब, या सर्वांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण म्हणजे नालसातर्फे मेगा लीगल कॅम्प होतोय, तो आपण वाघिरे कॉलेजच्या ग्राउंडवर घेतोय. तर नालसाचा कार्यक्रम काय आहे, त्याची उद्दिष्ट काय आहेत, त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला नक्की कार्य काय काय करायचं आहे, कशा कशा पद्धतीने करायचं आहे, याच्याबद्दल बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. कारण पहिल्यांदाच आपल्याकडे हा कार्यक्रम होतोय. तर या कार्यक्रमाची सविस्तर माहिती हे D J one, D J two, नालसाचे secretary, Pune जिल्हा विधी न्याय समितीच्या सेक्रेटरी हे आपल्याला सविस्तरपणे देतील. ही पत्रकार परिषद आहे, त्यामुळे त्यांना जर काही जजेस लोकांना, पत्रकारांना, चॅनलवाल्यांना प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनीच प्रश्न विचारायचे आहेत त्यामध्ये. आणि आपण सर्व प्रश्न विचारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही न्यायाधीशांची पत्रकार परिषद आहे, त्यामुळे न्यायाधीशांना प्रश्न विचारताना प्रत्येकाने एका वेळी एकाने प्रश्न विचारावेत. न्यायालयाची शिस्त आणि न्यायालयाचे नियम पाळूनच ही पत्रकार परिषद संपन्न होईल.
यानंतर पुणे जिल्हा न्यायाधीश माननीय कचरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सासवड बार असोसिएशनच्या वतीनं मी सासवड बारचे अध्यक्ष माननीय अविनाश भारंबे यांना विनंती करतो, त्यांनी कचरे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर पुणे जिल्हा विधी सेवाचे प्रमुख माननीय न्यायाधीश सोनल पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत अध्यक्षांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसंच व्यासपीठावरील सासवड न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय बिलाल साहेब, सहन्यायाधीश बरड साहेब, त्याचप्रमाणे सहन्यायाधीश माननीय देशमुख मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. आपण स्थानापन्न व्हायचे. या कार्यक्रमाच्या प्रित्यर्थ आप या ठिकाणी बरेचसे लोकांना नालसा म्हणजे काय हे माहीत नाहीये, याबाबत मार्गदर्शन करण्याकरता आणि या कार्यक्रमाकरता उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयातील मान्यवर सर्व ऑफिसर या ठिकाणी आहेत. तसेच आपले पुरंदर तालुक्याचे तहसीलदार माननीय विक्रम राजपूत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, बी डी ओ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे Saswad police station, Jejuri police station यांचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे तालुका निरीक्षक भूमी अभिलेख माननीय गौड मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सासवड नगरपालिकेचे ऑफिसर्स, जेजुरी नगरपालिकेचे ऑफिसर्स, आमचे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या खात्यातील शासकीय अधिकारी, त्यांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंड बारचे अध्यक्ष माननीय प्रशांतजी ॲडव्होकेट प्रशांतजी गिरमकर, त्याचप्रमाणे भोर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांगार पांगारे, त्याचप्रमाणे इंदापूर बारचे अध्यक्ष, बारामती बारचे अध्यक्ष, वेगवेगळ्या बार असोसिएशनचे पुणे जिल्ह्यातल्या या ठिकाणी सर्व अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे.
National legal services authority. तर जे काही असे रंजले गांजलेले असतात किंवा ज्यांच्याकडे अपुरं इन्कम आहे किंवा अशा असे जे लोक असतात गरीब किंवा ज्यांच्याकडे कोणीच नाही की त्यांचा सांभाळ करू शकतं किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या सेवा सुविधा पुरवू शकतं, तर अशा सर्व लोकांना मदतीचा हात देण्यासाठी म्हणून आपल्याकडे ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम्स असतात, त्याच्यानंतर नालसाने काही स्कीम्स केलेल्या आहेत आणि अशा सर्व स्कीम्सचा लाभ लीगल एडद्वारे लोकांपर्यंत पोहोचवणं हेच उद्दिष्ट नॅशनल लीगल सर्व्हिसेस अथॉरिटीचं असतं. तर नॅशनल लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी ही जी राष्ट्रीय प्राधिकरण आहे, याचं हे फॉर्म केलेलं आहे. हे पेरेंट बॉडी आहे आणि गव्हर्नमेंटनी फॉर्म केलेलं आहे. याला फंड्स जे काही पुरवले जातात किंवा याची जी काही प्रक्रिया आहे ही सगळी गव्हर्नमेंटद्वारे केली जाते, पण सुप्रीम कोर्टाच्या अंडर नालसा येतं आणि मग ह्या ज्या सगळ्या स्कीम्स आहेत किंवा जे काही फंक्शन्स आहेत, त्याचे अथॉरिटीज आहेत, हे सगळे सुप्रीम कोर्टाच्या अंडर त्याला आपण गव्हर्न केलं जातं. मग नॅशनल लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी ही एक पेरेंट बॉडी आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर जे ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करणाऱ्या सगळ्या अशा ऑर्गनायझेशन्स आहेत, त्या सगळ्या त्या नॅशनल लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीच्या अंडर येतात. मग आता ह्या कोणत्या ऑर्गनायझेशन्स आहेत? तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रत्येक स्तरानुसार तशा ऑर्गनायझेशन्स बनवलेल्या आहेत. म्हणजे स्टेट लेवलला आपण पाहिलं तर महाराष्ट्र स्टेट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी काम करत असते, प्रत्येक स्टेटमध्ये ती असते. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आहे आणि तालुका लेवलला तालुका लिगल सर्व्हिसेस कमिटी आहे आणि सुप्रीम कोर्ट लेवलला supreme court legal services committee आहे. तर सुप्रीम कोर्टापासून ते तालुका लेवलपर्यंत असे जे काही लोक आहेत आणि ज्यांच्या कोर्टात केसेस मेनली चालू असतात आणि त्यांना म्हणजे त्यांच्याकडे अपुरा इन्कम आहे किंवा इन्कमचे कोणी कोणतेही रिसोर्सेस नाही आहेत, गरीब आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना कोर्टात आपली बाजू मांडता येत नाही, आपली केस. डिझास्टर्स आपण बघतो की जेव्हा जेव्हा पूर येतो तेव्हा वेगवेगळे घटकां घरं घरं अशी वाहून गेलेली असतात, तर अशा लोकांसाठी वेगवेगळ्या स्कीम्स असतात. तर अशा सगळ्या लोकांना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करायची आहे. विक्टिम्स ऑफ ट्रॅफिकिंग असतील त्यांना सुद्धा आपल्याला मदत करायची आहे. तर असे सगळे जे घटक आहेत की ज्यांना कुठेतरी मदतीच्या हाताची आवश्यकता असते, तर अशा सगळ्या लोकांना आपल्याला या मेगा लिगल एड कॅम्पनुसार मदत करायची आहे. तर त्या लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांना सगळा लाभ त्यांचा समजून देणं, अवेअर करणं आणि त्याच्यानंतर त्या दिवशी त्यांना ॲक्च्युअलमध्ये तो लाभ त्यांना मिळवून देणं, तर हे सगळं आपल्याला मेगा लिगल एड कॅम्पमध्ये करायचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला रीच आउट करून जास्तीत जास्त लोकांना याचा कसा फायदा देता येईल हे आपल्याला बघायचं आहे आणि त्याच्यासाठीच आपण नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सासवड येथे वाघिरे कॉलेजच्या पटांगणामध्ये आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर माझं आपल्या सगळ्यांना निवेदन असेल की आपण सर्वांनी या कॅम्पमध्ये उत्स्फूर्त सहभाग दर्शवावा आणि आपली आपली जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तीही निभावावी. तसंच लोकांना कसा लाभ देण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्नशील राहू शकतो यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. Thank you.